मिरज ग्रामीण हद्दीत रात्री आकाशात ड्रोन फिरले आणि ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली, पोलीस तपास सुरू. स्वयंप्रेरित होऊन चुकीची गोष्ट करू नये, पोलिसांशी संपर्क साधावा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचं आवाहन. रात्री ड्रोन सदृश्य वस्तू आकाशात फिरू लागली आणि आवाजाने मिरज पूर्व भागातील ग्रामस्थ रात्री जागे झाले होते. नेमका हा काय प्रकार आहे याबाबत कोणाला काही कल्पना नसल्याने रात्रभर ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली होते. मालगाव, सुभाषनगर, टाकळी, मल्लेवाडी, आरग, बेडग या गावात सुमारे पाच ते सहा ड्रोन आकाशात पाहिल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. कोणतीही कल्पना न देता आकाशात ड्रोन सदृश्य वस्तू फिरत असल्याची माहिती मिरज उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह जिल्हा पोलीस विभागाला मिळाल्यानंतर त्यांनी प्रत्येक गावात सर्च ऑपरेशन करून ड्रोन शोधण्याचा प्रयत्न केला, पण ग्रामस्थांनी मात्र ड्रोनच्या भीतीपोटी अख्खी रात्र जागून काढली. प्रत्येक चौका चौकामध्ये ग्रामीण भागातील तरुणांनी गस्त सुरू केली होती. संशयित ड्रोनचा तपास सुरू असून स्वयंप्रेरित होऊन चुकीची गोष्ट करू नये, पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी ग्रामस्थांना केलं आहे.
येस, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही गावामध्ये काल रात्री साधारण नऊ वाजेच्या नंतर अ, काही ड्रोन सदृश्य जे अनआयडेंटिफाईड हे आहेत ऑब्जेक्ट्स, फ्लाईंग ऑब्जेक्ट्स, ते बघायला मिळाले, अशी घटना घडलेली आहे. त्याबद्दल आम्ही सविस्तर तपास करत आहोत. माझं सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की अशा प्रकारची कुठलीही गोष्ट जर आपल्या नजरेस आली, आपल्या दृष्टिक्षेपात जर आली, तर कृपया आपण पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यावर स्वतःहून स्वयंप्रेरणेने किंवा सर्वांनी एकत्र होऊन कुठलीही काही चुकीची गोष्ट करू नये. पोलीस यामध्ये जागरूक आहेत आणि सतर्कपणे तपास करत आहेत. कुठलीही भीती किंवा घाबरून जाण्याचं यामध्ये कारण नाही, असं माझं सगळ्यांना सांगणं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.